हवं ते तुझ्यापेक्षा.
बदमाश पण आहे.
हां, बदमाश आहे कोण, तू का ती?
ती.
हम्म.
हा.
हम्म. मग स्कूलमध्ये सगळे आवडतात तुला, तुझे फ्रेंड, टीचर?
फक्त आपण स्कूलमध्ये कोण मस्ती करताना टीचरला नाव सांगत सगळे.
हम्म.
हा.
अरे बापरे. ह्या मॅडम ना काय मिळलंय बघा. ही माझं ट्रायपोड ठेवत नाही. पहिला एक होता तो अंशनी तोडला, आता ही तोडणार. हा अंशची व्हॅन येईपर्यंत मी माझा मस्तपैकी चहा एन्जॉय करत असते कायम. नव्हे, एवढ्या प्रेमानं तर कधी माझ्या अंशला पण नाही घेतलं जेवढं हिला प्रेमानं घेतलंय. बघा ना. होय हो, कसली झोपली आहे बघायची. हे बघा, एकदम अशी लाडात झोपते.
ही कशी पण झोपणार, ती कशी पण झोपणार,
ऐ नाही उठत. होय <laughs> उठते का बघा.
ती कशी पण झोपते,
तुम्ही जागी आहात, नाटक कशाला करून दाखवताय? हां, हे बघा उठते का बघा, अजिबात नाही उठत ती. कसली झोपली एवढं हे करून तिला.
कशी बस झोपली.
एवढे लाड तर माझ्या अंशचे पण नव्हते हो जेवढे हिचे होत आहेत. आहे ना पिल्लू बाळा, पप्पा तुला नाही की नाही असं कुशीत घेऊन झोपवत?
हिचे मी पण लाड करतो रोज.
हा पण लाड करतो आगाव कुठला. तर आता आमच्या घरातले या राणी साहेब, राणी सरकार आता कुठं झोपलेत? दादाच्या मांडीवरती, है ना?
हा,
है ना? केवढे लाड तिचे रे. हा
हिचे रोज लाड करायच लागतं.
हा का बरं?
पण तसं लाड करतो, मी पण तसं लाड करतो.
हो,
काय लागलंय
काय नाही लागलं. तू स्कूलमध्ये आज काय केलं?
तर अभ्यास पण केलं,
होमवर्क दिला टीचरनी?
हंड्रेड पर्यंत करायला दिलं तर ते मी हंड्रेड पर्यंत नाही, ते nine zero nine nine zero nine कर कंप्लीट नाही झालं तर नाईन नाईन हंड्रेड नाही झाले.
काय दिलं?
हंड्रेडचं हंड्रेड किती वेळ किती नाईन मध्ये असते, दोन नाईन मध्ये हंड्रेड येते मध्ये,
हा काय म्हणलं काही कळालं का?
आणि दोन नाईन मध्ये येत.
ओके, त्याला नाईन्टी नाईन म्हणायचं. काय साहेब मग आज काय भाजी?
भेंडीची भाजी.
हो ना, नाही. चला तर आता आजपासून तुम्हाला आमचे व्हिडिओ डेली म्हणजे डेली बघायला मिळणार. का सांगा हो?
कारण आपण WiFi जोडलेले आहे, त्यामुळे आता नेटचा इथं पण प्रॉब्लेम नाही राहणार.
तुम्ही जोडलं?
मी असं बोललोच नाही.
<laughs>
हा आपण
तर ना मला इंटरनेटला खूप प्रॉब्लेम होत होता आणि ह्यांनी पण डेटा वापरत होते माझा, प्लस मला दीड जी बी डेटा पुरतच नव्हता आणि रिचार्ज एवढे मागलेत ना, साडेतीनशेला झाला ना माझा रिचार्ज, साडेतीनशेला दीड जी बी म्हणजे इंटरनेट पुरतच नव्हतं. टी व्हीला दोनशे रुपये, म्हणून मग WiFi घेतला. आता WiFi कुठं घेतलं दाखवते, त्यांनी इथं लावलं आणि प्लॅन स्वस्त पडला मला. चार महिन्यांसाठी किती लावू, तेवीसशे रुपये ना, चार महिन्यांसाठी तेवीसशे रुपये. आधी माहिती असतं
तेवीसशे पण नाही, सतराशे पन्नास याचं डिपॉझिट आहे.
सतराशे. हां हां, ह्याचं डिपॉझिट आहे ते परत मिळेल. इथे बसवून घेतलं आणि ह्याची रेंज खूप छान आहे, आमच्या जाऊबाईंच्या घरापर्यंत पोचली. तर लिमिटेड डेटा घेतला आहे ना आपण, त्याच्यामुळं
लिमिटेड म्हणजे भरपूर झालं, दोन हजार
हां दोन हजार जी बी डेटा आहे, दोन हजार जी बी डेटा मिळाला मला फक्त. आता ही माझी बॅटरी काढते कारण माझं आता काम करून झालेलं आहे. झालेलं आहे म्हणजे मी ब्रेक घेतला, चार्जिंग संपलं मोबाईलचं, मग मी ब्रेक घेते या वेळेला आणि चपात्या करते. मी दुपारी जास्त ब्रेक घेत नाही कारण मला यांचा डब्बा बनवायचा असतो. तर आता तुम्ही म्हणाल की पेमेंट नाही नाही पेमेंट नाही म्हणते आणि तू मध्येच हे WiFi कुठून घेतलं. तर खरं सांगते, अकाउंट बॅलन्स मी झिरो केला आणि WiFi घेतलं, कारण मला खरंच WiFi ची खूप गरज होती. एवढ्या मेहनतीनं उभं केलेलं चॅनल ह्या माणसामुळं <laughs> पूर्ण डाऊन झाले. आता कोणी माझे व्हिडिओ बघेना झालाय म्हणून त्यांना खूप आनंद होतोय. तर जाऊ दे, चला आपण पुन्हा ग्रो करू. आणि प्लीज हा काहीतरी वाईट का होईना आपण कॉमेंट करा, कॉमेंटची खरंच खूप गरज आहे आपला चॅनल व्हायरल होण्या होण्यासाठी. तर प्लीज कॉमेंट करून सांगत जा की माझे व्हिडिओ कसे होत आहेत वगैरे. आणि इंटरनेट पुरत नव्हतं मला म्हणून शॉर्ट व्हिडिओ किंवा मोठे व्हिडिओ आपले कमी अपलोड होत होते. तर इथून पुढं असं नाही होणार, आता इंटरनेट मला पुरेल. मी फक्त चार महिन्यांसाठी घेतलं आहे, तिथून पुढं नाही येणार. आणि मी जी चूक केली ती तुम्ही करू नका. काय ते सांगते, तुमच्याकडे एअरटेलचं जर का सिम कार्ड असेल तर ना तुम्हाला, मी आता कुठला प्रमोशन करत नाही आहे बरं का, तर तुम्ही तुमच्या सिम कार्डला ऑफर आहे का बघा. जर सिम कार्डला ऑफर असेल तर हे पैसे द्यावे लागत नाहीत ना डिपॉझिटचे, डिपॉझिटचे पैसे द्यावे लागत नाहीत. हे आम्हाला नंतर ते लोकं जोडायला आल्यावर त्यांनी सांगितलं, जे इंजिनियर्स आहेत त्यांनी, की तुम्हाला ते सेल्सवाल्यांनी सांगितलं नाही का. तर हे मला माहीत नव्हतं, पण जाऊ दे, राउटर काय आपण परत दिलं तर त्याचे पैसे मिळतात. तर तुम्हालाही माहिती होतं का सांगा मला. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील, किचन टिप्सचे की कुकिंगचे, ते मला नक्की सांगा. तर माझ्या अवतारावर कोणी कमेंट करू नका बरे का, कारण मी आता ऑफिसचं काम उरकले, अजून हात पण नाही धुतले. म्हटलं पहिला व्हिडिओ काय चाललंय ह्यांचं ते बघावं, शूट करावा आणि नंतर चपातीला सुरुवात करावी. हॅलो वायटी फॅमिली, कशा आहात? I hope तुम्ही सगळेजण मस्त मजेत असाल. अंश नको ना आवाज वाढवू, दोन मिनिट फक्त.
आवाज नाही वाढवत आहे.
हां, तर आता इथून पुढे आपले डेली व्हिडिओज येतीलच. तर कारण आता काही नेटचा प्रॉब्लेम नाही होणार मला. तर बघा, काही व्हिडिओ बनवायला घेतला काही नाही काहीतरी प्रॉब्लेम असतो. आता मांजर ओरडायला लागलं आहे, त्याला मी बाहेर गॅलरीत सोडलं जेवायला. त्याला जेवायला ठेवलं बाहेर गॅलरीत, कारण घरात ठेवलं ना कॅटफूड की सगळं घरभर करते, म्हणून त्याला एका ठिकाणी बसून जेवायची सवय लागावी म्हणून. तर आता इथनं पुढं आपले vlog डेली येतील, काही काही प्रॉब्लेम नाही. आज नाही येणार जास्त vlog मोठा, कारण आज माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला कळत असेल की माझं डोकं खूप दुखतंय आणि मला इन्फेक्शन झालं आहे चेहऱ्याला. जसं की तुम्ही बघू शकता इथे झालं आहे, इथे म्हणजे माझी उष्णता बाहेर पडते, कारण ताप मुरला आहे अंगात, तो आता बाहेर पडायला लागला आहे त्यामुळं. तर तुम्हाला प्लीज आपले व्हिडिओ आवडत असतील तर मला कॉमेंट करून सांगा. आणि हो, कॉमेंट करायला काही पैसे नाही लागत आहे. उलटा कॉमेंट केल्याने तुम्हाला मला तुम्ही मला कळतं की हां आपल्या व्हिडिओत काय चुका आहेत, काय किती मी मला असं वाटतं कधी कधी जे छान व्हिडिओ बनवत आहेत त्यांना घाणेरड्या कमेंट जाऊन तुम्ही करताय आणि बिचारीला मला चांगली पण नाही आणि घाणेरडी पण कमेंट नाही. तर सध्या मी त्या बाबतीत खूप दुःखी आहे. तर माझ्या सबस्क्रायबर्सनी प्लीज समजून घ्या आणि मला कॉमेंट करून सांगा जा व्हिडिओ कसा होतोय. चॅनल ग्रो होत नाही आहे ना आपलं, त्यामुळं. तर व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथून पुढे डेली vlog येत जातील आपले. आणि thank you आतापर्यंत जितका सपोर्ट केला त्यासाठी. तर इथून पुढेही सपोर्ट राहत करत राहा.